सोलमेट एक प्रेम कथा भाग तेहतीस. दादा, एक मिनिट थांबा. माझ्या फोनमध्ये माझ्या कंपनीमधले काही फोटो आहेत. ते बघितल्यानंतर तर तुमचा विश्वास बसेल ना? एक मिनिट, मी तुम्हाला दाखवते. अवनीने आपला फोन बाहेर काढला, पण पावसात भिजल्यामुळे तो चालू होत नव्हता. अवनीला आता अगदीच हतबल झाल्यासारखं वाटत होतं. दादा, मी खरं बोलत आहे. प्लीज मला आत जाऊ द्या. अवनी भरल्या डोळ्यांनी त्या वॉचमॅनला विनंती करत होती. अवनीच्या डोळ्यातील अश्रू बघून तो वॉचमॅन क्षणभरासाठी पिघळला. हे बघ मुली, तू कोण आहेस हे मला माहीत नाही, पण मी असं कोणालाही आत सोडू शकत नाही. मी गरीब माणूस, उगाच काही झालं तर माझ्या नोकरीवर परिणाम होईल. त्यामुळे तू इथून जा. जर तुला साहेबांना भेटायचं असेल तर ते बाहेर आले की तू त्यांना भेट. वॉचमॅनने अवनीला गेट बाहेर काढलं आणि गेट लावून घेतलं. अवनी मात्र पाणावलेल्या नजरेने समोरच्या गेटकडे बघू लागली. आज पहिल्यांदाच तिला अनिल आणि तिच्यामध्ये खूप मोठी तफावत असल्याचे जाणवत होतं. पण तिने आपल्या मनातले विचार झटकले, कारण या क्षणी तिच्यासाठी त्याच्यापेक्षा जास्त काहीच महत्त्वाचं नव्हतं. बस एकदाच त्याला भेटायचं होतं, त्याला डोळे भरून बघायचं होतं, त्याला इतकं दुखवल्यामुळे त्याची माफी मागायची होती. त्याने माफ नाही केलं तरीही काही, कारण त्यानंतर तो देईल ती प्रत्येक शिक्षा मान्य होती तिला. त्याचा विचार करूनच तिचं हृदय भरून आलं आणि तिच्या डोळ्यातून अश्रू बाहेर पडले. त्याचवेळी आत कन्स्ट्रक्शन साईटच्या ऑफिसमधल्या एका केबिनमध्ये बसलेल्या अनिलने आपल्या छातीवर हात ठेवला. त्याला अचानक हृदय खूप भरून आल्यासारखं वाटू लागलं. एक वेगळीच बेचैनी जाणवू लागली. त्याने अस्वस्थ होत आपला टाय थोडा लूज केला. एवढा त्रास मात्र त्याला कधीच कोणत्याच गोष्टीसाठी झाला नव्हता. अवनी त्याने डोळे बंद करताच जणू हृदयातून तिचं नाव ऐकू आलं. सकाळपासून त्याने स्वतःला कामात गुंतवलं होतं, पण काही केलं तरी तिची आठवण पाठच सोडत नव्हती. मन तिच्या विचारांनी सोरबोर झालं होतं. स्वतःवर कंट्रोल ठेवून तिचा विचार करण्या करायचा नाही हे हजार वेळा स्वतःला समजावूनही हे वेडं मन मात्र तिच्याच मागे धावत होतं. तिला एक नजर बघण्यासाठी तडफडत होतं. त्याने खिडकीतून बाहेर नजर टाकली. तिथून मेन गेट दिसत होता. अचानक तिथे त्याला गुलाबी रंगाच्या ओढणीची हलकीशी झलक दिसली आणि कुठल्या तरी अनामिक ओढीने अनिल आपल्या चेअरवरून उठून उभा राहिला. त्याचं मन त्याला बाहेर खेचत होतं. तो तिथून निघणारच होता. तितक्यात तिथल्या मॅनेजरने त्याला हाक मारली. सर, काय झालं? आमच्याकडून काही चूक झाली का? मॅनेजरच्या आवाजाने अनिल भानावर आला. त्याच्यासमोर या प्रोजेक्टचे हेड इंजिनियर्स, कॉन्ट्रॅक्टर्स आणि काही महत्त्वाचे अधिकारी बसले होते. गेल्या तासभरापासून त्यांची एक महत्त्वाची मीटिंग चालू होती. पण अचानक अनिल उठून उभा राहिल्यामुळे तिथे उपस्थित असलेले सगळेजण उभे राहिले. अनिलने भानावर येत आजूबाजूला बघितलं. सगळेजण त्याच्याकडे बघत होते. तो मीटिंग चालू असताना असा अचानक बाहेर निघाल्यामुळे सगळ्यांनाच प्रश्न पडला होता. सर, तुम्ही ठीक तर आहात ना? आमच्याकडून काही चूक झाली का? मॅनेजरने घाबरत विचारलं. मी ठीक आहे, मीटिंग कंटिन्यू करा, अनिल आपल्या जागेवर बसत म्हणाला. माझ्यासोबत हे सगळं काय होतंय? का मी तिचा इतका विचार करतो आहे? मला माझ्या फिलिंग्स कंट्रोल करायला हव्यात. तिने मला इतकं दुखावलं तरीसुद्धा का मी तिच्याकडे इतका खेचला जातोय? बस, खूप झालं आता. यापुढे मी तिचा विचारही करणार नाही. अनिल स्वतःच्या मनासोबत लढून तिचा विचार न करण्याचा प्रयत्न करत होता. त्याने खूप प्रयत्नांनी आपल्या मनावर काबू ठेवत मीटिंगमध्ये फोकस केलं. अवनी कधीपासून मेन गेटसमोर उभी राहून अनिलच्या बाहेर येण्याची वाट बघत होती, पण तिला तिथून काहीच दिसत नव्हतं. अचानक पावसाचा वेग वाढला आणि अवनी तिथल्याच एका झाडाच्या आडोशाला उभी राहिली. नेमकं त्याच वेळेस अनिलने खिडकीतून बाहेर बघितल्यामुळे त्याला तिचा चेहरा दिसला नाही. अवनी एका मोठ्या झाडाखाली उभी राहून पावसाच्या पाण्यापासून स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करत होती, पण झाडांच्या फांद्यांमधून गळणाऱ्या पाण्यामुळे ती आणखीनच भिजत होती. गेल्या तासभरापासून एकाच जागेवर उभी राहून तिचे पाय दुखत होते. हातापायांवर झालेल्या जखमा भिजल्यामुळे चुरचूर करत होत्या. सकाळपासून ओल्या कपड्यांवर असल्यामुळे तिला आता थंडी भरून आली होती, पण तिला मात्र कशाचीच पर्वा नव्हती. ती फक्त अनिलच्या येण्याच्या वाटेवर नजर लावून बसली होती. ए मुली, इकडे ये. पावसामध्ये का भिजत आहेस इतक्या वेळेपासून? तोच अवनीने आजूबाजूला बघितलं. कंप कंपनीच्या गेट बाहेर थोड्याशा अंतरावर एक चहाची टपरी होती. तिथेच उभी असलेली एक मध्यम वयीन स्त्री तिला हाक मारत होती. ए मुली, ऐकू येत आहे का? इकडे ये, नाहीतर पावसात भिजून आजारी पडशील. त्या स्त्रीने पुन्हा तिला हाक मारली तशी अवनी धावतच त्या टपरीजवळ पोहोचली. अवनी धावतच त्या टपरीच्या आत आली. समोर उभी असलेली ती स्त्री अजूनही तिच्याकडे विचित्र नजरेने बघत होती. मुली, कोण आहेस तू आणि इथे अशा प्रकारे पावसामध्ये का भिजत होतीस? त्या स्त्रीने अवनीला पुन्हा प्रश्न विचारला. ते अवनीला मात्र काय बोलावं तेच कळत नव्हतं. बाहेर जोरदार पाऊस पडत होता. त्यात सकाळपासून तिने काहीच खाल्लं नव सुद्धा नव्हतं. त्यामुळे तिला आता चक्कर आल्यासारखं वाटू लागलं होतं. जाऊ दे, काही हरकत नाही, तू इथे बस. आता काही वेळातच सगळ्या मजुरांची सुट्टी होईल.
मी त्यांच्यासाठी चहा बन बनवणं चालू करते. तू तोपर्यंत इथे बस. अवनीची अवस्था बघून त्या स्त्रीने अवनीला बसण्यासाठी एक चेअर दिली. अवनी त्या चेअरवर बसून समोरचा गेट उघडण्याची वाट बघत होती. तिला कधी एकदा अनिलला बघते असं वाटत होतं. त्या स्त्रीने चहा बनवायला सुरुवात केली होती. गॅस शेगडी चालू केल्यानंतर तिथे थोडी ऊब निर्माण झाली. तसं अवनीने आपले हात एकमेकांवर चोळले. चहाच्या वासाने तिला पोटातल्या भुकेची तीव्रतेने जाणीव झाली. हे घे मुली, थोडा चहा पिऊन घे. एकटक गेटकडे बघणाऱ्या अवनीची तंद्री भंग करत ती स्त्री म्हणाली. अवनीने आवाजाच्या दिशेने बघितलं. ती स्त्री चहा घेऊन तिच्यासमोर उभी होती. चिंता नको करू, ज्याची तू वाट बघते आहेस तो तुझ्यासोबत नक्कीच भेटेल, ती स्त्री म्हणाली आणि चहाचा ग्लास अवनीच्या हातात देऊन परत आपल्या कामात गुंतली. अवनीने आपल्या थरथरत्या हाताने तो ग्लास घट्ट पकडत त्या गरम चहाचा एक घोट घेतला आणि तितक्यातच तिला समोरचा भला मोठा गेट उघडण्याचा आवाज ऐकू आला. तोच अवनी पटकन आपल्या जागेवरून उठून उभी राहिली. त्या गेटमधून अनिलची कार बाहेर पडली तसं अवनीला काहीतरी अनमोल गोष्ट हातातून निसटून जात आहे असं वाटलं आणि दुसऱ्या क्षणी तिच्या हातातला काचेचा ग्लास जमिनीवर पडून फुटला आणि ती काहीच विचार न करता तिथून पळत सुटली. अनिलच्या गाड्यांचा ताफा तिथून बाहेर पडला तशी अवनी वेड्यासारखी त्या गाड्यांच्या मागे धावू लागली. उतार असल्यामुळे गाड्यांचा स्पीड थोडा कमी होता. अनिलच्या कारच्या माग मागे पुढे एक एक बॉडीगार्ड्सच्या कार चालत होत्या. अनिल कारच्या मागच्या सीटवर डोळे बंद करून बसला होता का कुणास ठाऊक, पण या क्षणी त्याच्या मनात प्रचंड अस्वस्थपणा जाणवत होता. त्याचं हृदय कसल्याशा विचित्र भावनेने अस्वस्थ झालं होतं. अनिल सर, प्लीज थांबा, गाडी थांबवा अनिल सर. अवनी जोरजोरात आवाज देत अनिलच्या कारमागून धावत होती. अवनी क्षणभरासाठी तिचा आवाज ऐकू येण्याचा भास झाला तसे अनिलने पटकन आपले डोळे उघडले. त्याला सगळीकडे तिचेच भास होत होते. तिचा आवाज ऐकू येत होता. हे काय होतंय हेच त्याला समजत नव्हतं. अचानक मनात एक अनामिक भीती दाटून आली. तसा त्याने आपल्या वेगाने धडधडणाऱ्या हृदयावर हात ठेवला. ती ठीक तर असेल ना? त्याने स्वतःलाच प्रश्न विचारला. त्याचं हृदय तिच्या काळजीने भरून आलं. तिला बघण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली. तो ड्रायव्हरला स्पीड वाढवण्यासाठी सांगणार त्याआधीच गाडीने वळण घेतलं.
तितक्यात त्याची नजर कारच्या मिररमधून त्याच्या गाडीच्या मागे धावणाऱ्या अवनीवर पडली. म्हणजे तो माझा भास नव्हता, ती खरंच इथे आहे. त्याची नजर एकटक समोरच्या मिररमध्ये दिसणाऱ्या अवनीवर स्थिरावली होती. मनात इतक्या साऱ्या भावना निर्माण झाल्या होत्या की हृदय निघून बाहेर येतं की काय असं झालं होतं. अवनी वेगाने अनिलच्या कारमागे धावत होती, पण उतार असल्यामुळे एका क्षणी तिचा पाय स्लिप झाला आणि ती पाय घसरून जमिनीवर पडली. Stop, I said stop the car. अनिलचा आवाज ऐकू आला तसा ड्रायव्हरने जोरात गाडीचा ब्रेक दाबला. अवनीला पडताना बघून अनिल पटकन भानावर आला आणि त्याने ताबडतोब गाडी थांबवायला सांगितली. ड्रायव्हरने ब्रेक दाबला तसा गा गाडी पूर्णपणे थांबण्याची वाट न बघताच अनिल कारमधून उतरला. त्याची गाडी थांबल्यामुळे त्याच्या बाकी बॉडीगार्ड्सच्या कारसुद्धा थांबल्या. अनिल वाऱ्याच्या वेगाने मागच्या दिशेने धावत होत सुटला होता. त्याला असं पळताना बघून सगळे बॉडीगार्डसुद्धा त्याच्या मागोमाग पळू लागले. अचानक आपल्या ब्लॉ बॉसला काय झालं हेच त्यांना समजत नव्हतं, पण त्याची सुरक्षा त्यांचं प्रथम कर्तव्य होतं. त्यामुळे ते त्याला एक क्षणसुद्धा एकटं सोडू शकत नव्हते. गाडी थांबण्याचा आवाज ऐकू आला तसं अवनीने हळूच मान वर करून बघितलं. अचानक पाय घसरून खाली पडल्यामुळे तिला पूर्ण शरीरात वेदना जाणवत होत्या. डोकं अगदी सुन्न झाल्यासारखं वाटत होतं. डोळे भरून आल्यामुळे समोरचं दृश्य अगदी धूसर वाटत होतं. तिचे डोळे हळूहळू बंद होऊ लागले होते, पण त्याला थांबवण्यासाठी पुढे झालेला हात मात्र तसाच हवेत स्थिरावला होता. तो जातोय, तिच्यापासून दूर जातोय, बस तिला इतकंच कळत होतं. त्याला थांबवायचं होतं, पण आता शरीरात अजिबात प्राण उरलं नव्हतं. तिची शुद्ध हरवत असताना सुद्धा तिला कुणीतरी आतुरतेने हाक मारते असं वाटत होतं आणि पुढच्या क्षणी ती एका भारदस्त मिठीत समावली गेली. त्याचा ओळखीचा स्पर्श जाणवताच शुद्ध हरवत असताना सुद्धा तिच्या चेहऱ्यावर मंद हसू तरळलं होतं. Avni, Avni, open your eyes. Anil त्याच्या मिठीत बेशुद्ध पडलेल्या अवनीच्या गालावर थोपटून तिला जागं करण्याचा प्रयत्न करत होता. तिच्या डोक्याला मार लागल्यामुळे तिच्या डोक्यातून रक्त वाहत होतं. हातापायाला सुद्धा बरंच खरचटलं होतं. तिची अशी अवस्था बघून त्याच्या हृदयावर कुणीतरी वार केल्यासारखे त्याला जाणवले. Boss, boss, she She need medical attention. अनिलच्या बॉडीगार्डपैकी एकाने त्याला हलवून भानावर आणलं तसं अनिलने पटकन तिला आपल्या हातावर उचलून घेतलं आणि तो धावतच आपल्या कारकडे निघाला. त्याच्या ड्रायव्हरने दरवाजा उघडला तसा अनिल अवनीला घेऊन कारमध्ये बसला. त्याने इशारा करताच त्याच्या कार सोबतच त्याच्या बॉडीगार्डच्या कारसुद्धा शहराच्या दिशेने पळू लागल्या. अनिलने अवनीला आपल्या छातीशी घट्ट पकडून ठेवलं होतं. तिचे भिजलेले कपडे बघून त्याने ड्रायव्हरला एसी बंद करायला सांगितला. आपलं ब्लेझर तिच्या भोवती गुंडाळून त्याने आपला रुमाल तिच्या जखमेवर दाबून धरला होता. मध्ये मध्ये तो तिला हाक मारून शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत होता, पण ती अजूनही बेशुद्ध अवस्थेत पडली होती. तिला असं चुपचाप पडलेलं बघून आज आयुष्यात पहिल्यांदाच त्याला कशाची तरी इतकी भीती वाटत होती. त्याच्याही नकळत त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. Avni, Avni, please open your eyes, please, मी पुन्हा कधीच तुला ओरडणार नाही. अनिल अजूनही अवनीला उठवण्याचा प्रयत्न करत होता. तो पुन्हा पुन्हा आपल्या ड्रायव्हरला गाडी फास्ट चालवायला सांगत होता. त्याचा ड्रायव्हर आणि त्याचे बॉडीगार्ड्स आपल्या बॉ बॉसला पहिल्यांदाच इतकं अस्वस्थ झालेलं बघत होते. संध्याकाळचे सहा वाजले होते. अजूनही सगळीकडे मुसळधार पाऊस पडत होता. आकाशात ढगांनी गर्दी केल्यामुळे सगळीकडे अंधार पसरला होता. त्याच्या गाड्या शहरात पोहोचल्या होत्या. आपण इथे का थांबलो आहोत? अचानक गाड्यां गाड्या थांबल्यामुळे अनिलने ड्रायव्हरला प्रश्न विचारला. बॉस, पावसामुळे रस्त्यात पाणी साचलं आहे, त्यामुळे पुढचा रस्ता ब्लॉक झाला आहे. म्हणूनच पुढचे दोन तीन तास तरी आपल्याला इथून पुढे जाता येणार नाही, ड्रायव्हर अनिलला म्हणाला. अनिलने खिडकीची काच खाली करून बाहेर बघितलं. समोर गाड्यांची रांग लागली होती. अनिलने एक क्षण अवनीकडे बघितलं. ती तापाने फणफणत होती. या रस्त्याने हॉस्पिटलला पोहोचणं थोडं कठीणच होतं, पण अवनीची अवस्था बघता अनिलला आता आणखी वाट बघणं ठीक वाटत नव्हतं. गाडी दुसऱ्या रस्त्याने माझ्या प्रायव्हेट फ्लॅटकडे घे आणि आपण तिथे पोहोचण्याच्या आधीच तिथे एक लेडी डॉक्टर हजर राहिली पाहिजे. अनिलने आपल्या ड्रायव्हर आणि बॉडीगार्ड्सला ऑर्डर्स दिल्या. ओके बॉस, मी डॉक्टर अरेंज करतो. पीटर आपल्या बॉसच्या ऑर्डर फॉलो करत होता. अवनी, बस थोड्याच वेळात, आपण लवकरच फ्लॅटवर पोहोचू. मी तुला काहीच नाही होऊ देणार, प्रॉमिस. अनिल अवनीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाला. थोड्याच वेळात अनिलची कार एका अलिशान अपार्टमेंट समोर थांबली तसं अनिलने अवनीला आपल्या हातात उचललं आणि तो अपार्टमेंटमध्ये शिरला. बाहेर जोराचा पाऊस चालू असल्यामुळे कुणी त्यांना बघण्याचा प्रश्नच नव्हता. अनिल अवनीला घेऊन आपल्या फ्लॅटमध्ये एंटर झाला. त्याने सांगितल्याप्रमाणे तिथे आधीच एक लेडी डॉक्टर हजर होती. अनिलने अवनीला बेडवर झोपवलं. तिचं अंग एखाद्या भट्टीसारखं तापलं होतं. Doctor, check her right now. अनिलने अवनीला बेडवर झोपवत डॉक्टरला ऑर्डर दिली. सर, प्लीज तुम्ही थोडा वेळ बाहेर जाता काय? या पावसामुळे पूर्ण भिजल्या आहेत, त्यामुळे यांचे कपडे बदलावे लागतील, प्लीज. लेडी डॉक्टर विनंती करत म्हणाली. अवनीची अशी अवस्था बघता त्याला आता एक क्षणसुद्धा तिला आपल्या नजरेआड करायचं नव्हतं. पण तिला चेंज करत असताना त्याचं तिथे असणं सुद्धा त्याच्या मनाला पटत नव्हतं. त्याने एक नजर अवनीवर टाकली आणि आपल्या कपाटातून एक शर्ट काढून त्याने डॉक्टरला दिला. तुमच्याकडे फक्त पाच मिनिटे आहेत, फक्त पाच मिनिटे, त्यानंतर मी आत येईल. अनिल डॉक्टरला जवळजवळ धमकी देत तिथून बाहेर पडला. अनिलने दुसऱ्या रूममध्ये जाऊन पटापट चेंज केलं आणि तो अवनीला ज्या रूममध्ये ठेवलं होतं तिथे आला.